नमस्कार, माझं गाव चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या विचारसरणीनुसार कोपरगाव शहरामध्ये विकासाच्या संदर्भात अनेक नागरिकांनी तर्कवितर्क लावला आहे. अनेक नागरिकांनी विकासाच्या मुद्द्यावरती कधी कभी खुशी कभी गम या स्वरूपाचे आरोप करताना दिसत आहेत. त्याचबरोबर विकास हा शहरामध्ये संत गतीने सुरू आहे अशी अशी उत्तरे देखील आपल्याला मिळाली आहेत. आपल्यासोबत आहेत कोपरगाव शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस शहर अध्यक्ष सुनील भाऊ गंगुले आपल्यासोबत चर्चेसाठी आहेत. भाऊ, अं, नागरिकांच्या म्हणण्यानुसार शहरात विकास हा संत गतीने सुरू आहे, कभी खुशी कभी गम या स्वरूपात आहे, तर काय सांगाल विकासाच्या संदर्भामध्ये?
दोन हजार चौदा ते एकोणावीस काय असतं माहिती का, त्यावेळेला या कोपरगाव शहराची काय परिस्थिती असती आणि एकोणावीस पासून चौदा पर्यंत चोवीस पर्यंत काय परिस्थिती झाली हे सांगायला सांगितलं तरच लोकांना विकास काय तो समजू शकतो. दोन हजार चौदा ते एकोणावीस या कोपरगाव शहरामध्ये या कोपरगाव शहराचं नाव धुळगाव म्हणून झालं होतं आणि पूर्ण शहरामध्ये खड्डे आणि धुळीचे साम्राज्य झालं होतं. त्यावेळेला कोपरगाव शहरातील पाणी पुरवठा असेल हा पंधरा पंधरा वीस वीस दिवसाआड व्हायचा आणि त्यामुळे कोपरगाव शहराचं नाव एकदम खराब झालं होतं. पण गेल्या ह्या एकोणवीस पासून चोवीस पर्यंत या आशुतोष दादांनी या कोपरगाव शहरानं साथ घातली होती की तुम्ही मला दोन हजार एकोणावीसला निवडून द्या आणि त्यानंतर मी तुमच्या पाण्याच्या असेल रस्त्याच्या असेल सर्व समस्या सोडवल आणि ते एकदम शंभर टक्के वास्तव त्यांनी उतरवलं. आणि आज कोपरगाव शहरामध्ये पाच नंबरचं तळदे आलं एकशे एकतीस कोटीचं. ते एकशे एकतीस कोटीच्या स्कीममधून आज कोपरगाव शहराला भर उन्हाळ्यात सुद्धा चार दिवसाआड पाणी मिळालं. आणि रस्ते जर पण तुम्ही बघितले कोपरगाव शहरामधला एकही रस्ता राहिलेला नाहीये. ठीक आहे, त्याला तीन तीन चार चार वर्ष झाले, त्यामुळे काही ठिकाणी खड्डे झाले असेल, आम्ही असं नाही म्हणत नाही, पण चौदा ते एकोणावीस जी कंडिशन होती एकोणावीस ते चौ चोवीस पर्यंत चांगल्या प्रकारे कंडिशन चांगली झालेली आहे कोपरगाव शहराची, हे मी ठामपणे सांगू शकतो.
तळ्याचं काम पूर्णत्वाला गेलं आहे. साठवण तलाव देखील साठा त्याचा क्षमता त्याची वाढलेली आहे, साठवण तलावाची क्षमता देखील वाढलेली आहे. तरी देखील कोपरगाव शहराला चार दिवसात पाणी पुरवठा केला जातोय. की ज्यावेळेस तलाव पूर्ण होणार होतं त्यावेळेस सांगितलं होतं की या कोपरगाव शहराला दररोज पाणी पुरवठा होईल असं आमचा मानस आहे, तो अजून पूर्ण का नाही झाला?
चांगला प्रश्न विचारला तुम्ही. पूर्वी काय प्रकार होता या कोपरगाव शहरामध्ये, जी काही पाईपलाईन झालेली पूर्वी ती पाईपलाईन त्या पद्धतीची झालेली आहे कोपरगाव शहरामध्ये की तीन दिवसाआड चार दिवसाआड पाणी होऊ शकेल. आज पाणी पुरवठा तुमच्याकडे किती जरी क्लिअर असला त्याचे काही वॉल पडलेले काय पडलेले त्या वॉलचं डिझायनिंग जे झालेले पूर्वी काय या का भागाचं आज पाणी झाल्यानंतर किती जरी पाणी असलं तर ते तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशीच त्या भागाला परत पाणी देता येईल. म्हणजे पहिल्या वॉर्डपासून जर चालू केलं पंधरा वॉर्डपर्यंत तर पहिला वॉर्ड यायला तिसरा दिवसच उघडतो.
त्यामुळे ही सिस्टीम आणि ती सिस्टीम बऱ्यापैकी आता कार्यान्वित झालेली आहे आणि भविष्यामध्ये तुम्हाला दिसाड किंवा रोज पाणी शंभर टक्के मिळणार.
खराब रस्ते शहरासह तालुक्याभरामध्ये आहेत, त्यावर तुम्ही काय सांगाल? कोण जबाबदार आहे या खराब रस्त्यांना?
आता तुम्ही जर कोपरगाव शहरातला जर पूर्ण विकास जर बघितला, पूर्ण रस्ते जर बघितले, हे मेडिकल पासून तर आचार्य हॉस्पिटल जो गांधीनगर रोड आहे त्या रस्त्याची पूर्वी काय परिस्थिती आणि आज काय परिस्थिती हे तुम्हीच मला सांगायचं. गुरुद्वारा रोड पूर्वी काय परिस्थिती होती आणि आज काय परिस्थिती आहे, धारांग रोड पूर्वी काय परिस्थिती होती आणि आज काय परिस्थिती आहे, गोकुळनगरी रोड घ्या, सगळ्या कोपरगाव शहरातले मेन रस्ते झालेले. काही ठिकाणी खड्डे पडले असेल पण त्याला चार चार पाच पाच दिवस पाच पाच वर्ष झालेले, त्यामुळे काही ठिकाणी खड्डे पडलेले, पण बऱ्याच वर्षी चौदा ते एकोणवीस जी कंडिशन होती तशी कंडिशन तर निश्चित निश्चित या कोपरगाव शहरात नाही.
म्हणजे तुमच्या मते सध्या तरी शहराचा
चौदा ते एकोणवीसच्या कंपॅरिझन जर तुम्ही कोपरगाव शहरामध्ये बघितलं, चौदा ते एकोणावीस आणि एकोणावीस ते चोवीस काय कंडिशन आहे तुम्हीच स्वतः मला सांगायचं, मी सांगण्यात काहीच अर्थ नाही. तुम्ही विकासाच्या बाबतीत जर बोलले, आज तुम्ही, मी तुम्हाला आता सांगतो की तुम्ही माझ्याबरोबर चला, तुम्ही आज कोर्टाच्या बिल्डिंगचं काम बघा, पूर्णत्वाकडे चाललेले का नाही चाललेले तुम्ही तुमच्या डोळ्याने बघायचं, मी काहीच बोलणार नाही त्या विषयात. तुम्ही पोलीस स्टेशनची वसाहत बघा, मुंबईच्या धर्तीवर कोपर कोपरगाव पोलीस स्टेशनची वसाहत झाली होती. चौदा ते एकोणवीस काय कंडिशन होती या वसाहतीची, कौलाचे घरं होते, पडके झाले होते, पोलिसांना राहायला जागा नव्हती. आज काय कंडिशन झालेली आहे या बिल्डिंगमुळे या कोपरगाव शहरातल्या वैभवात भर पडलेली आहे. तुम्ही उपस रुग्णालय घ्या, जिल्हा उपरुग्णालय, तिथले कामाची परिस्थिती पहा काय आहे. नगरपालिके नवीन नगरपालिकेसमोर कॉम्प्लेक्सचं काम चालू आहे. बस स्टँडची परिस्थिती जी पूर्वी चुकीची केली होती का त्या ठिकाणी एकही गाळा नव्हता, आमदार साहेबांच्या प्रयत्नातून आज बस स्टँडच्या मागं कॉम्प्लेक्सचं काम चालू आहे. तुम्ही व्हाईट बिल्डिंग बघा, काय परिस्थिती, ती सुद्धा चांगली झालेली आहे. नगरपालिकेची बिल्डिंग बघा, मग हे सगळे कामं झालेलं असताना आता कोणता विकास या होतोय ना? आम्ही असं म्हणत नाही का तुम्ही तुम्ही मला आमदार साहेबांच्या असे संद गतीने चालतं का काय चालतं हे तुम्हीच मला सांगायचं. तुम्ही या कोपरगाव शहरातील नागरिक आहे, नाही तर तुम्ही माझ्याबरोबर चला, तुम्हाला मी दाखवतो विकास कसा कोपरगाव शहरात किती कामं झालेली.
बरोबर. विस्थापित टपरीधारकांबद्दल जन आक्रोश आंदोलन केलं होतं, त्याचबरोबर सगळ्या जनतेने त्यांना सपोर्ट केला होता, त्याचबरोबर पक्षाने देखील त्यांना सपोर्ट केला होता, परंतु अजूनही त्यांचा प्रश्न प्रलंबित आहे का?
तुम्ही एक चांगला मुद्दा काढला की पूर्वीचे जे काही लोक निवडून आले नगरपालिकेच्या माध्यमातून, त्यांनी ठोस आश्वासनं दिले होते का मला तुम्ही नगराध्यक्ष करा किंवा काय करा, मी तुमचा प्रश्न मार्गी लावतो, पण तो का मार्गी नाही लावला हे मला नाही माहिती. आणि त्या लोकांचं पूर्ण भ्रमनिरास झाला. मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून एक गोष्ट सांगू शकतो की आमदार साहेबांच्या सहकार्याने या कोपरगाव शहरामध्ये आमची सत्ता जर आली आणि त्यात प्रामुख्याने मी जर नगराध्यक्ष झालो तर पहिला प्रश्न हा सोडवणार की या कोपरगाव शहरामध्ये जे काही लोक गरीब आहे त्या लोकांना पूर्णत्व त्यांचं चांगलं स्थान निर्माण करून द्यायचं, शंभर टक्के मी प्रयत्न करा. कारण मी एक सर्वसामान्य घरातील माणूस आहे. अठराशे दहा कॉम्प्लेक्स आहे, बाबासाहेब आंबेडकर स्मारका बसलं त्या ठिकाणी अठराशे दहा कॉम्प्लेक्स आहे, ते दहा गाड्या आम्ही चार साडेचार महिन्यामध्ये बांधलेले. मी स्वतः त्याच्यात पुढाकार घेतला होता. तुम्ही ते लागलंच तर त्या तिथल्या नागरिकांना जाऊन विचारा. असे भरपूर ठिकाणी आहेत कोपरगावातले, आपण त्याचा पाठपुरावा घेऊ, तुम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन, सगळ्या कोपरगाव शहरातील नागरिकांना बरोबर घेऊन शासनाकडून आपण ते शंभर टक्के करू शकतो याची गॅरंटी मला आहे. कारण लोकांचं कसं आहे माहिती का, पाणीची समस्या आशुतोष दादाच्या याच्यातून झालेली, रस्ते होणारे, भुयारी गटारीचं सध्या चालू होणार आहे, त्याच्यातून कोपरगाव शहरातला शंभर टक्के विकास होणार आहे. मग ह्या सगळ्या गोष्टीचा शेवटच्या घटकापर्यंत विकास झाला पाहिजे. लोक असे परागंदे नाही राहायला पाहिजे. लोकांना सर्वसामान्य नागरिकांची बाजू मांडायची असेल तर या कोपरगाव शहरामध्ये आमची प्रामुख्याने सत्ता येणं फार गरजेचं आहे. कारण तुम्ही बघितलेले अठ्ठावीस काम या कोपरगाव शहरातले प्रमुख रस्ते ज्यावेळेस धुळगाव झाली होती, आशुतोष दादांनी कामाच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून दिले या कोपरगाव शहराला. या प्रमुख रस्ते गांधीनगर रोड असेल, गुरुद्वारा रोड असेल, असे अठ्ठावीस कामं या कोपरगाव शहरातले होते. आणि त्यावेळेला तुम्हीच मला सांगा, या कामाचे व जस्ट वर्क ऑर्डर झाले, सगळ्या गोष्टी झाल्या, तर विरोधी पार्टीने कोर्टात गेले आणि या कामांवर स्टे घेतला. आणि त्याच्यात वाईट वाईट परिस्थिती काय की जे नगरसेवक निवडून आलेले होते कोपरगाव शहरात चांगले काम करण्यासाठी, त्याच लोकांनी पहिल्यांदा इतिहास झालेला आहे का त्यांनीच या कामाला विरोध करायला काम करू नका म्हणून सांगितलं. आणि नंतर का माघार घेतली मलाही नाही त्या गोष्टीचं कळलं, काय त्याच्यामध्ये काय देवाणघेवाण झाल्यानंतर मिटलं तर काय हे आम्हाला नाही माहिती. पण या कोपरगाव शहरामध्ये अशी परिस्थिती झालेली आहे साहेब की काम झालं चांगलं तर आम्ही याचा पाठपुरावा केला होता, आणि रस्ते जर खराब झाले तर ते आमदार साहेबांच झालं तर आमच्यामुळे झालं, आणि वाईट काय झालं तर ते आमदार साहेबांमुळे झालं. हा एक वेगळ्या प्रकारचं राजकारण आहे कोपरगाव शहरात चालू आहे. माझं म्हणणं आहे विकासाचं राजकारण आशुतोष दादांनी भरपूर चांगल्या प्रमाणात या महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे. या कोपरगाव शहरामध्ये चांगल्या प्रकारचा निधी आणला. आणि मला सांगायचं तात्पर्य असं आहे की ठीक आहे इलेक्शन वगैरे सगळे, पण या कोपरगाव शहराची जी पत झाली होती पूर्वी की कोपरगाव शहरामध्ये धुळगाव आहे, या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची हाल आहे, आशुतोष दादांनी या कोपरगाव शहराची पत वाढवलेली का बाहेरच्या लोकांना आज सांगायला अभिमान वाटेल का रस्ते चांगले झालेले, काही ठिकाणी जरा राहिलेले नाही, आम्ही असं नाही म्हणत नाही, पण कमीत कमी पंच्याहत्तर ऐंशी टक्के या कोपरगाव शहरातले रस्ते चांगले झालेले आहे. आणि पाण्याची समस्या जी तीन चार दिवसावर येतात ते रोज येणार आहे. फक्त राजकारणातून मला एक सांगायचं आहे का इंस्टाग्राम असेल किंवा काय अकाउंट असतील याच्यावरून कोपरगाव शहराची जी बाहेर इमेज खराब करताय काही लोक, विरोधी पार्टीचे लोक, ती करू नका. तर जेणेकरून बाहेरच्या लोकांना आपलं कोपरगाव शहर राजकारण राजकारणाच्या ठिकाणी असतं, पण चांगल्याला चांगलं म्हणायची सुद्धा प्रवृत्ती झाली पाहिजे असं मला वाटतं.
तर आता मध्यंतरी काळामध्ये अतिक्रमण निघाली, शहरामधले बरेचसे छोटे मोठे व्यावसायिक आहेत, हे त्यांचा उदरनिर्वाह होणार नाही अशा परिस्थितीत आता त्यांची कंडिशन आहे. तर यावरती पक्षाचं काय धोरण आहे की त्या छोट्या मोठ्या व्यवसायासाठी, व्यापाऱ्यांसाठी तुम्ही काय करणार?
आता काय काय माहिती का, आता निवडणूक आलेली आहे, पण मी वैयक्तिक माझं सांगतो, माझा इतिहास तुम्ही कोपरगाव शहरामध्ये बघा, ज्या ज्यावेळेस सर्वसामान्य नागरिकांवर ज्यावेळेस गाला येत राहते त्यावेळेला सगळ्यात पहिले मी स्वतः शहराध्यक्ष असून येत राहतो. म्हणजे हीच पक्षाची भूमिका आहे का कोणी परागंदे झाली नाही पाहिजे. मी काय असं येत नाही, मी पक्षाचा जबाबदार पदाधिकारी आहे. माझी भूमिका तीच असते की जे काही राजकारणामध्ये जे मोठे लोक झालेले का ज्यांच्या अतिक्रमण काढायला नगरपालिका धसावत होती का नको जायला पाहिजे, मोठे लोक आहे, आपल्याला नको त्रास, पण गोरगरिबाची टपरी असेल, रोडवरची पॉलिशवाला असेल, वड्या भाजीवाला असेल, चहावाला असेल, शेंगदाणे विकणारा असेल, या लोकांवर सतत अन्याय व्हायचा. पण प्रत्येक वेळेला तुम्ही कोपरगाव शहरात, मी तुम्हाला सांगतो, तुम्ही प्रत्येक ठिकाणी जा, त्या लोकांना विचारा सुनील गंगुले यांनी तुमच्यासाठी काय केलेलं. मी रोडवर राहून आता चार दिवसापूर्वी सुद्धा एक घटना कोपरगाव शहरात कलेक्टर साहेबांवरती म्हणून झाली, मी स्वतः ते थांबवलं. कारण आमची भूमिका असती, आम्हाला राज राजकारण म्हणून मी बोलत नाहीये. हे इलेक्शन आत्ता लागलंय, हे आत्ता माझ्या डोक्यात आलंय पंधरा दिवसापूर्वी का मला मी पण ओबीसी पडलं म्हणून नगराचे, पण याच्या पूर्वी सुद्धा तीन तीन चार चार वर्षापूर्वी ज्यावेळेस जेसीबी लावत होते गोरगरिबांच्या दुकानाला, मी स्वतः उभं राहिले, त्याचे फुटेज कदाचित तुमच्याकडे असेल. हेतू प्रामाणिक आहे माझा का मला या लोकांना, कारण मी पण सर्वसामान्य घरातील आहे, मला त्यांच्या भावनांची कदर आहे, मला माहित.
काय उद्दिष्ट, काय स्वप्न आहे तुम्हाला, काय करून दाखवायचं छोट्या मोठ्या व्यावसायिकांसाठी, काय करणार?
त्यांच्यासाठी त्यांच्या मानाचे स्थान नगरपालिकेच्या माध्यमातून एखाद्या ठिकाणी चांगली जागा उपलब्ध करून किंवा ठिकठिकाणी काही काही पॉईंट्स आहे कोपरगाव शहरामध्ये, त्यांना त्या ठिकाणी बसून एक गोरगरिबाच्या चेहऱ्यावर एक हसू आणायचं आणि एक म्हणतो ते म्हणतो ना आपण, एक बळीचं राज्य मिळू द्या अशा पद्धतीचं या कोपरगाव शहरामध्ये आम्हाला सांगायचंय. फक्त तुमच्या माध्यमातून मला एक सांगायचंय, आमदार आशुतोष दादा या कोपरगाव शहरामध्ये जो काही निधी आणताय, सत्ताधारी आमदार आहेत ते, पण तो निधी आणल्यानंतर या कोपरगाव शहरामध्ये समजा तुम्ही एक उदाहरण घ्या का आम्हाला समजा अमुक ठिकाणी कॉम्प्लेक्स करायचे, त्याची नगरपालिकेतून एनओसी काढायची असते, पण श्रेय आमदार आशुतोष दादांना मिळणार आहे म्हणून जर विरोधी पार्टीचे नगरसेवक जास्त जर झाले तर ते एनओसी आम्हाला कोपरगाव शहरात मिळणार नाही. म्हणजे आमदार साहेबांनी किती निधी जरी आणला या कोपरगाव शहरामध्ये तर तो खर्च करायची जर परवानगी या नगरपालिकेतून ठरावाद्वारे होत असती आणि ती जर सत्ता विरोधकांच्या हातात गेली तर या कोपरगाव शहरामध्ये विकास होणार नाही, पुन्हा या कोपरगाव शहराची धुळवड झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून पाच वर्ष जे आमदारकीला कोपरगाव शहरातील लोकांनी आमदार साहेबांना दिलेले पूर्ण आहे, तर पूर्णतः त्यांना त्या स्पीडने द्या, नगरपालिका सुद्धा त्यांच्या ताब्यात द्या, जेणेकरून परत आमदार साहेबांना सांगता येणार नाही कमी अमुकमुळे करू शकलो नाही, तमुकमुळे करू शकलो नाही. पूर्ण निर्विवाद नगरपालिकेची सत्ता त्यांच्या ताब्यात द्या आणि या कोपरगाव शहरामध्ये सगळ्या गोष्टी जबाबदार मग आमदार साहेब राहतील.
विकासाच्या नावावरती फक्त बॅनरबाजी केली जाते, परंतु प्रत्यक्षात काही काहीही काम केलं जात नाही असं विरोधकांचं विरोधकांचं बोलणं जात आहे, तर यावरती तुम्ही काय सांगाल? विरोधक अशी टीका करतायत.
आता मी तुम्हाला, तुम्ही आता कॅमेरा आहे तुमच्याकडं, तुम्ही माझ्याबरोबर चाला, तुम्हाला मी विकास काय म्हणतो दाखवून देतो. आता एखाद्याला जर झोपेचं झोपेला असलं त्याला उठवणं खूप सोपं असतं, पण झोपेचं नाटकच कोणी करत असेल त्याला उठवणं फार अवघड आहे. विकास जर पाहायचा असेल तर मी तुम्हाला सांगतो, मी जे जे पॉईंट सांगतो ना त्या ठिकाणी जा. का तुम्ही पाच नंबरचा तळ करू शकत नव्हते या कोपरगाव शहरामध्ये? अठ्ठावीस कामांना कोपरगाव शहरामध्ये तुम्ही विरोध केला, अठ्ठावीस कामं होऊ नये म्हणून. पाच नंबरचं तळ जे आज कोपरगाव शहरातल्या महिला भगिनी आज तीन तीन चार चार दिवसात पाणी भरताय, जे भविष्यात रोज होणार आहे, पण ते तळ सुद्धा होऊ नये म्हणून काही लोकांनी, विरोधकांनी कोर्टामध्ये लोक पाठवले आणि पाच नंबरचं तळ होऊ नये म्हणून सर्वसामान्य शेतकरी कसं काय चार चार पाच पाच वकील कोर्टात देऊ शकतो हायकोर्टमध्ये? पाच नंबरचं तळ कोपरगाव शहरात होऊ नये म्हणून सुद्धा विरोधकांनी प्रयत्न केले. कोपरगाव शहरातील रस्ते होऊ नये सुद्धा म्हणून सुद्धा प्रयत्न या कोपरगाव शहरामध्ये विरोधकांनी केले. अशा लोकांना या नगरपालिकेला घरी बसवा आणि या कोपरगाव शहराचा विकास करा, याच्यात ठामपणे मी तुमच्या कॅमेऱ्यासमोर सांगतो.
नगराध्यक्ष पदाकडून कोणता चेहरा यावेळेस दिला जाणार आहे, काय वाटतं तुम्हाला?
आणि आता आमच्या पार्टीकडून आम्ही तिघे चौघ जण इच्छुक आहे, त्याच्यात मी पण आहे. आता पक्षाचं विजन हेच आहे सगळं, का या कोपरगाव शहरामध्ये जे काही घटक आहे या सगळ्या घटकांना न्याय भेटला पाहिजे, सगळं पूर्ण पाणी रोज झालं पाहिजे, रस्ते चांगले झाले पाहिजे, कोपरगाव शहर एक चांगली स्थिती म्हणून झाली पाहिजे आणि या कोपरगाव शहरात बेरोजगारांना रोजगार झाला पाहिजे.
काय विजन आहे पक्षाचं?
आज तुम्ही मला एक सांगा, वळू मातेच्या तिथलं एम I D सीचं जे चालू आहे त्या भागेचे आपल्या कोपरगाव शहरातलेच लोक तिथं कामाला लागणार आहे. बस स्टँडच्या मागे कॉम्प्लेक्स होते, तिथे आपलेच लोक तिथे दुकानं टाकणार आहे. नगरपालिकेसमोर आता जे कॉम्प्लेक्स चालू आहे, चारी बाजूने पत्रे टाकले, तिथेही कॉम्प्लेक्सचं काम, तिथे आपलेच लोक जाणार आहे. त्या कोपरगाव शहरामध्ये विजन आशुतोष काळे हा एकच विजन आहे कोपरगाव शहरामध्ये. आशुतोष दादांचे ड्रीम आहे, स्वप्न आहे कोपरगाव शहरातलं जे होतं मागच्या चौदा ते एकोणावीस, तर मी या कोपरगाव शहरातली या गल्ली गोळातल्या टाक्या काढणार आहे, जे टाक्या स्टोरेज होते आज तुम्ही बघा बऱ्याच तिथे कमी झालेले आहे आणि रोज झाल्यानंतर या कोपरगाव शहरातल्या सगळ्या टाक्या जातील हे मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो. फक्त वन्य मारायला सांगतो तुम्हाला, या नगरपालिकेला आमदार आशुतोष दादा ज्या पद्धतीचे उमेदवार तुम्हाला देतील ते तुम्ही पूर्णत्व निवडून द्या आणि या कोपरगाव शहरामधला विकास मग तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पहा.
विकासाच्या मुद्द्यावरती आणि जनतेच्या प्रश्नांवरती माझं गाव चॅनल नेहमीच ठामपणे उभं राहणार आहे.
धन्यवाद.
आगामी काळात जनतेची साथ कुणाला मिळणार, जनता कुणाला आपला विकास नायक म्हणून निवडणार हे बघणं आता महत्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट हाफिज शेखसह स्वप्नील कोपरे, कोपरगाव.